भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र चव्हाण साहेबांचा विजय असो. करणराव राणे साहेबांचा विजय असो. नितेश राणे साहेबांचा विजय असो.
येस येस
विशालभाई, या मतदारसंघासहित sindhudurg जिल्ह्याने आपल्या वाढदिवसा दिवशी मोठमोठे कार्यक्रम होतानाचं चित्र पाहिलेलं आहे. या वर्षीचा वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने साजरा आपण करतोय, नेमकी काय?
या वर्षीचा वाढदिवस हा साध्या पद्धतीने करायचा महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी साहेबांनी आम्हाला सर्वांना, भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक शिकवलेलं आहे की ज्यावेळी देशावर आणि राज्यावर संकट येतं त्यावेळी आपला कार्यकर्ता धावून गेला पाहिजे. आज या देशामध्ये, महाराष्ट्रातील राज्यामध्ये, सोलापूर म्हणा, मराठवाड्यामध्ये प्रचंड पाण्याचा प्रभाव होता आणि असंख्य घरं उद्ध्वस्त झालेली होती. ही परिस्थिती पाहता आपण कुठेही मोठा कार्यक्रम न घेता आपल्या परीने आपल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमाणावर एक चेक जमा करून तो संपूर्ण मुख्यमंत्री सहायता केंद्राला द्यायचा फायनल केला आणि तो आज आम्ही सुपूर्द करणार आहोत. त्यामुळे आज या ठिकाणी संपूर्ण आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी संपूर्ण या सहायता केंद्राला मदत करण्याचा आम्ही ध्यास घेतला. आणि विशेष म्हणजे आम्ही सामाजिक उपक्रम या पुढील आठ दिवस चालू राहतील. मागच्या पंधरावड्यामध्ये नरेंद्रभाई मोदी साहेबांचे कार्यक्रम झाले, वाढदिवसानिमित्त आम्ही लोक उपयोगी कार्यक्रम केले. सन्माननीय आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा असे लोकोपयोगी कार्यक्रम केले. भारतीय जनता पक्ष हा देशात, जगात आणि राज्यात आणि आज या ठिकाणी तळ कोकणामध्ये एक नंबरवरती पुन्हा एकदा राहणार आहे. आम्ही सध्या सुद्धा एक नंबरवर आहोत आणि याच्या पुढे सुद्धा एक नंबरवर राहणार. याच्यासाठी आम्ही सर्व जणांनी एकत्र मूठ बांधलेली आहे.
विशालभाई, अजून एक प्रश्न, खरं तर मोठ्या संख्येनं आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते, आपल्यावरती प्रेम करणारी लोक या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांना काय ऋण व्यक्त कराल?
भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि त्याच्यापैकी मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी मोठा कोणी नाही. मी त्यावेळी सुद्धा सांगितलं, आजही सांगतोय. आणि माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्रित सर्व भारतीय जनता पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते आलेत, मी त्यांना सर्वांना धन्यवाद मानतोय. सावंतवाडी विधानसभेतील सर्व पदाधिकारी, गावोगावी आलेले सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक आणि विशेष म्हणजे या मतदारसंघातील प्रत्येक गोरगरीब जनतेतील व्यक्ती आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आले. मी सर्वांना मी धन्यवाद मानतोय, कारण अजूनही दिवसभर कार्यक्रम चालू आहेत आणि हे सामाजिक उपक्रम आहेत, त्या त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
खरं तर आपण आता एक घोषणा केला, हॉस्पिटल या ठिकाणी उभं करण्याची नेमकी संकल्पना काय आणि काय असणार आहे?
या ठिकाणी घोषणा म्हणजे मी काय मोठा पदाधिकारी, आमदार, खासदार नाही आहे, परंतु माझ्या या जनतेची परिस्थिती, या मतदारसंघातील परिस्थिती मी अनेक वेळा मी सांगितलेली आहे की परिस्थिती अशी आहे की एखादा पेशंट जर एखादा सिरियस असेल तर इथनं तो बांबुळीमध्ये जाईपर्यंत त्या परिस्थितीची वाईट परिस्थिती होते. ही येऊ नये याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, माझ्या ज्येष्ठ सर्व नेत्यांनी आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे मी त्याचा पुढाकार घेऊन पुढच्या वर्षीपर्यंत, माझ्या वाढदिवसाच्या अगोदरपर्यंत नक्कीच या हॉस्पिटलची मुहूर्त रेड होणार.